आपलं स्वराज्य संपादक श्री प्रकाश नारायण ठाम राहिला शिका चुकू द्या निर्णय चुकला तर अडचण काय आहे यशस्वी कोण होतात जे योग्य निर्णय घेतात ते नव्हे तर घेतलेला निर्णय योग्यच कसा होता हे जे सिद्ध करतात ते महत्वाचं आहे एक वर घोड्यांच्या काम करणाऱ्या मजुरांचा पोरगा होता त्याच्या शाळेच्या शेवटच्या दिवशी त्याला निबंध लिहायला सांगितला माझे घोड्यांच्या तबेल्यात काम करणाऱ्या मजुराच्या या पोरानं स्वप्न लिहिलं की एक दिवस माझ्या मालकीचा रेसकोर्स असेल दोनशे ते तीनशे घोडे माझ्याकडे असतील गाड्या बंगला आणि जगातला सगळ्यात श्रीवंत म्हणून मला ओळखलं जाईल निबंध लिहिला निकाल लागला त्याच्या वर्गातली सगळी मुलं पास झाली नापास झाला तो मॉन्टी रॉबर्ट तो शिक्षिकेकडे गेला म्हटला मॅडम मला तुम्ही चुकून नापास केलंय मला पास करा मॅडम म्हटलं मी चुकून नाही तुला नापास केलं जाणीवपूर्वकच केलंय पण का अरे तू स्वप्न काय लिहिलं निबंध काय लिहिलायस तू तू रेस्कोरचा मालक असणार दोनशे तीनशे जातीवंत बंगला अरे वेड्या शक्य होईल ते स्वप्न बघावं अशक्य कोटीतलं नाही कधी काढणार तुला तुझं हे स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही असं नसतं स्वप्न अरे तू विसरू नको तू रेस्कोर्सवर काम करणारा एका गरीब मजुराचा मुलगा आहेस मी तुला पास करूच नाही शकत नाही मॅडम तुम्ही मला पास करा ठीक तू तु तु तुझं स्वप्न बदल मी तुला पास करते मॉन्टी म्हणला नाही मॅडम मी माझं स्वप्न नाही बदलणार मी माझ्या स्वप्नावर ठाम आहे मॅडम म्हटलं नाही मग मी तुला पास नाही करणार तू ठरव परीक्षेत पास व्हायचं आहे पुढच्या वर्गात जायचं आहे का हे स्वप्न ठेवून घरी बसायचं आहे मॅडम म्हटलं मी स्वप्न नाही बदलणार द्या तो निकाल माझा माझ्याकडं पण लक्षात ठेवा टीचर एक दिवस मी माझं स्वप्न पूर्ण करणारच आणि तो मॉन्टी रॉबर्ट तिथून निघून गेला वीस वर्षानंतर त्यात शिक्षिका त्यांच्या शाळेची सहल घेऊन एका गेला तरुण स्वागत केलं त्यांना सगळा फिरून रेसकोर्स लाव्या बघायचे पैसेही नाही घेतले शेवटी त्या टीचरनं त्यांनी विनंती केली आपण दुपारचं जेवण माझ्यासोबत घ्याल का आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांना टीचरना घेऊन तो स्वतःच्या डिनर हॉलमध्ये आला तिथं त्या मॅडमनी बघितलं तर एका भिंतीवर एक सर्टिफिकेट फ्रेम करून ठेवलेलं त्या मॅडम जरा चाहुली जवळ गेल्या आणि म्हणाले अरे हा तर आमच्या शाळेचा निकाल आहे अरे बघ माझी सई आहे त्याच्या खाली कुणाचा कुणाचा निकाल आहे अरे कोण मॉन्टी रॉबर्ट अरे त्या नापात झालेल्या रॉबर्टचा निकाल फ्रेम करून लावलाय अरे वेडा त्याला स्वप्न बद्दल सांगितलेलं तुला पास करते त्याने ऐकलं नाही आहे तो तुमच्या रेस्कोर्सवर कामाला का कुठाय तो बोलवा त्याला तसा तो तरुण मालक म्हटला मॅडम मीच तो मॉन्टी रॉबर्ट आणि मॅडम मी माझं स्वप्न पूर्ण केलंय मॅडम तुमच्या सांगण्यानुसार मी जर स्वप्न बदललं असतं तर शाळेच्या परीक्षेत मी पास झालो असतो पण जीवनाच्या परीक्षेत मात्र नापास ठरलो असतो त्यामुळे कुणी काही सांगू द्या कुणी काही सल्ले देऊ द्या ठाम राहा जे ठरवलंय ना त्याच्यावर ठाम राहा इतके भक्कम राहा की ते मिळवल्याशिवाय तुम्हाला दुसरा पर्यायच असणार नाही इतके ठाम तुमचा कृती ठाम हवी तुमचा निर्णय ठाम हवा तुमचा विचार ठाम हवा तुमचा अभ्यास ठाम हवा तुमचा व्यासंग ठामच असायला हवा बस ठामपणा कमावता येतो ठामपणा मिळवता येतो ठामपणा याचा अर्थ भावनेचं नियंत्रण तो ठामपणा तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत डळमळू देत नाही